एक्सपोसॅट या उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण करत आज भारतानं नववर्षदिनी नवा इतिहास रचत नवी भरारी घेतली आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोच्या वाटचालीत मैलाचा दगड ठरणाऱ्या या उपग्रहाचं सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी श्रीहरिकोटा इथल्या अंतराळ स्थानकावरून PSLV यानाद्वारे प्रक्षेपण करण्यात आलं. PSLV यानाचं हे 60वं प्रक्षेपण होतं. प्रक्षेपणानंतर उपग्रहानं पहिले 3 टप्पे यशस्वीरित्या पार पाडले आहेत.
XPoSat satellite separated.
And there is a confirmation that the XPoSat satellite has been separated.
Second phase of PS4 restart takes place in the visibility period. All the stations involved in operation shall continue in positions. Handing over to Mission Director.
संख्येनं उपस्थित होते. या उपग्रहासोबतच 10 अन्य उपकरणंही अंतराळात प्रक्षेपित करण्यात आली. भारतानं पहिल्या एक्सरे पोलारीमीटर उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून सफलतापूर्वक प्रक्षेपण करत इतिहास रचल्याची माहिती अंतरिक्ष संशोधन संस्था अर्थात इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ यांनी दिली. ते यानाच्या यशस्वी प्रक्षेपणानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. PSLV C-58 रॉकेटद्वारे हा उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला. अंतरिक्षात होणाऱ्या किरणोत्सर्गाचा तसंच कृष्णविवर अर्थात ब्लॅक होल्सचा हा उपग्रह अभ्यास करेल असं सोमनाथ यांनी सांगितलं. न्यूट्रॉन ताऱ्यांच्या संशोधनासाठीही या उपग्रहाचा उपयोग होणार आहे. खगोलीय स्रोतांमधून निघणाऱ्या क्ष किरणांच्या ध्रुवीकरणाचा अभ्यास करण्यासाठी भारताची ही पहिलीच मोहीम आहे. जवळपास प्रकाशाच्या वेगानं अंतराळातून जाणाऱ्या उच्च ऊर्जायुक्त कण किंवा कणांच्या समूहाला खगोलीय किरण म्हणतात.